की महसूल मंत्री आज नांदेड शहरात येणार आहेत. आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि मागे जो दांगड समितीने आयोग दिला, त्यांनी आयोगाने जो अहवाल दिला होता त्याचा अभ्यास करून नक्कीच त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेऊ.
पण तुमची भूमिका नांदेडला
माझी नक्कीच महसूल मंत्र्यांची तयारी असेल तर माझा नक्कीच पाठिंबा राहील त्याला.
पोलीस आयुक्तालया संदर्भामध्ये EPDC मध्ये काय चर्चा वगैरे झाली का?
नाही, चर्चा अशी झाली नाही, पण इकडे पोलीस आयुक्तालय व्हावं असं मागणी त्यांचं ते मी निवेदन घेतलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडेच होम डिपार्टमेंट असल्यामुळे त्यांच्याकडे ते पाठवलेलं आहे.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या, अमित शहा यांच्या हस्ते पुण्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांचा मेळावा पार पडला. आणि त्या अनुषंगाने आपण जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये रेती धोरण चांगलं व्हावे आणि पदाधिकाऱ्यांना प्रशासनाला आपण अशा सूचना दिल्या होत्या की अवैध रेती ही चालू नाही.
तुम्ही दोन प्रश्न वेगळे वेगळे आहेत, मी पहिल्याचं उत्तर देतो. माननीय मोदीजींनी या देशामध्ये प्रत्येकाला आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं म्हणून असं जाहीर केलं होतं आणि त्यातलाच एक भाग म्हणून काल अमित शहाजींच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये पुण्यामध्ये कार्यक्रम झाला. त्या माध्यमातून 20 लाख घरांची काल मान्यता देण्यात आली. त्यातल्या 10 लाख लोकांच्या अकाउंटला पहिला हप्ता म्हणजे 15,000 रुपयाचा हप्ता जमा करण्यात आला, ज्या माध्यमातून आज प्रत्येकाला 1,20,000 रुपये त्या घरासाठी, ज्याच्याकडे घर नाही त्याला आज त्याचं म्हणजे प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं. आणि मला नक्कीच खात्री आहे की ह्या 20 लाखाच्या घराच्या माध्यमातून ज्यांच्याकडे घर नाही त्यांना घर उपलब्ध आहे. ह्या 1,20,000 मध्ये पहिल्या टप्प्यात 15,000 रुपये दिले जाणार आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये 70,000 रुपये दिले जाणार आहेत, तिसऱ्या टप्प्यामध्ये 30,000 रुपये दिले जाणार आहेत आणि चौथ्या टप्प्यामध्ये 5,000 रुपये, असे 1,20,000 रुपये त्याला मिळणार आहेत. नरेगामधून त्याला 27,000 रुपये मिळणार आहेत आणि 12,000 रुपये शौचालयासाठी त्याला मिळणार आहेत. अशा या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला आपलं स्वतःचं हक्काचं घर मिळणार आहे. आणि हे स्वप्न माननीय मोदीजींचं आहे की देशातल्या प्रत्येक नागरिकाचं स्वतःचं घर असावं. हा असे 20 लाख घरांचा काल आम्ही वितरण केलेलं आहे.
सर, नांदेड
1.5 लाख, 1.5 लाख.
पण रेती
नांदेड शहराला 1.5 लाख घरांचं काल आम्ही वितरण केलेलं आहे.
संजय राऊत
आता दुसरा प्रश्न विचारा तुमचा. एक मिनिट, एक मिनिट थांबा, यांचा प्रश्न होऊ द्या.
म्हणाले
रेती उपलब्ध होत नाही तर मग घरे कसे तयार होणार?
असं काही नाहीये. महसूल विभागाच्या वतीने रेतीसाठी ठेके दिले जात आहेत आणि अवैध रेतीला आळा आणून लिगली महसूलच्या माध्यमातून सगळ्यांना रेती पुरवली जाईल, रेतीची कमतरता पडणार नाही.
मंत्री
हरित लवादाच्या नियमांना हरताळ फसत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अवैध रेतीचं उत्खनन होताना पाहायला
सांगितलं ना, मागे डीपीडीसी मध्ये पण आम्ही सांगितलं होतं की अवैध रेतीच्या कलेक्टरला पण सांगितलं आम्ही, पण कलेक्टरची बदली झाली, नवीन कलेक्टर आले, त्यांनाही आज सकाळी आम्ही सूचना दिलेल्या आहेत. पोलीस SP ला पण आम्ही सांगितलेलं आहे, IG ला पण आम्ही सांगू आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये कडक कारवाई जो कोणी रेतीचा अवैध हे करत असेल त्याच्यावर केली जाईल. आणि आमचा प्रयत्न आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांच्यावर मोकासारख्या अशा कायद्याच्या माध्यमातून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे असा आम्ही प्रयत्न करणार.
मात्र या ठिकाणी महसूलचेच अधिकारी आका होऊन बसल्याचं चित्र या ठिकाणी नांदेड
काळजी नका करू. आता काल बावनकुळेंचं जर तुम्ही स्टेटमेंट वाचलं असेल की अशा अधिकाऱ्यांना पण ताबडतोब सस्पेंड, म्हणजे नोटीस नाही काय नाही, सस्पेंड करावं असं त्यांनी हे काढलेलं आहे. ठीक आहे.
येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याच्या आपण ऍज अ पालकमंत्री म्हणून नांदेडसाठी काही प्रस्ताव मांडलेले आहेत?
नांदेडसाठी मी आजच तुम्हाला सांगितलं तर आजच सकाळी मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांच्याकडून या शहराच्या विकासासाठी काय पाहिजे आणि आमचे सहकारी जे आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, आमचे खासदार आहेत, आमचे आमदार आहेत, त्यांच्याशी चर्चा करून जे माझे सहकारी आहेत त्यांच्या मागण्या घेऊन त्या नक्कीच सरकारच्या यांच्या फायनान्स मिनिस्टरकडे मांडून त्याच्यासाठी निधी उपलब्ध नाही, मी पर्सनली नाही केलं.
आपण काही पर्सनली केलं का?
माझं म्हणणं
संजय राऊत म्हणाले की कृषी मंत्री कोकाटे यांच्या राजीनाम्याबद्दल राहुल आर्वेकर
मंगळवारी तुम्हाला सांगितलं ना, कळेल तुम्हाला. मंगळवारी कॅबिनेट आहे, त्या दिवशी कळेल.
नांदेड जिल्ह्याच्या नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी रस्ता, नाली याच्यासाठी निधी दिला जातो, पण सुशिक्षित बेरोजगारांसाठी अद्याप नांदेडमध्ये अनेक सरकार येऊन गेली पण कुठलीच उपाययोजना करण्यात आली नाही.
तोच तोच प्रश्न विचारू नका.
काय सांगाल याबद्दल?
असं नाहीये.
जे जे माजी मुख्यमंत्र्यांना बेरोजगार मेळावा घ्यावा लागत आहे.
बेरोजगार मेळावा कसं आहे, रोज एवढे युवक शिक्षण घेतात, तयार होतात, त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाव्या, त्यांना चांगला व्यवसाय करा, त्याच्याकरता आमचं छत्रपती संभाजीनगर आहे, तिकडे आता एवढे उद्योग असूनही तरी बेरोजगार असतात, कारण की रोज इंजिनिअरिंग कॉलेजेस एवढे आहेत, एवढे हे कॉलेज, त्याच्यामुळे रोज नवीन विद्यार्थी तयार होतात, नवीन ज्यांचं शिक्षण होते त्यांना काही नाही काय, त्याच्यामुळे त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळावं याकरता त्यांनी तो रोजगार मेळावा घेतला की तुम्हाला कुठे चांगली संधी आहे. ह्या काही त्याच्या बेरोजगारी तर थ्रू आउट कंट्री आहे, त्याला जर आपण मेक इन इंडिया का सुरू केलं आहे, स्टार्टअप काय आहे की बेरोजगारांना त्याच्यातून संधी मिळावी. ठीक आहे, चलो, thank you.
एक मिनिट सर.